आज आपण वॅक्सने Forehead कसं करायचं ते आज आपण शिकणार आहोत. इथे वॅक्स घेतलेला आहे. आपल्याला ह्या पद्धतीने वॅक्स गरम करून घ्यायचा आहे. फार गरमही करायचा नाही आणि गारही ठेवायचं नाही. जसं दाखवलंय त्या पद्धतीने आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आयब्रोज किती वाढलेले आहे, Forehead सुद्धा वाढलेले आहेत. तर आपण आज वॅक्सच्या मदतीने Forehead कसे करायचे ते शिकणार आहोत. इथे बघा, इथे वॅक्सची स्ट्रिप्स आहे, त्याच्या मी छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे. छोट्या छोट्या पट्ट्या मी कापून घेतलेल्या आहे, जेणेकरून आपलं जे स्ट्रिप्स आहे पूर्ण वाया जाणार नाही. आणि जो वॅक्स आहे तो या डायरेक्शनमध्ये लावून घेतलेला आहे. आणि एक पट्टी घ्यायची आहे क्लीन, ज्याला वॅक्स लागलेला नको, तर ती पट्टी घेऊन आपल्याला खालच्या बाजूने वर ओढायची आहे. व्हिडिओ दाखवल्यावर तुमच्या लक्षात येणारच आहे. अशा पद्धतीने खाली आपली स्किन जी आहे ती स्ट्रेच करून घ्यायची आहे. बघू शकता किती केस निघालेले आहे लगे एका याच्यामध्येच. जेव्हा आपण थ्रेडने काढतो तेव्हा आपल्याला त्रास होतो, पण वॅक्सने काढल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे Foreheadवर जर टॅनिंग असेल तर वॅक्ससोबत ते टॅनिंगही निघतं आणि जे केस आहेत तिथली तेही निघून जातात. आपल्याला स्ट्रिप्स ओढताना खालून जे आहे ते स्ट्रेच करायचे आहे स्किन आणि पट्टी जोरात ओढायची आहे. बघू शकता किती केस लगेच निघालेले आहेत. छोट्या छोट्या पट्ट्या केल्यामुळे आपल्याला ज्या स्ट्रिप्स वाया जाणार आहेत आपल्या त्या जाणार नाही, त्यामुळे छोट्या छोट्या पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे. फक्त लक्षात ठेवायचे की आपली जी ॲब्रो आहे त्याला धक्का लागता कामा नये. आता एक बाजू झालेली आहे, आता दुसरी बाजू आपण करूयात. थोडा थोडा वॅक्स लावा, फार घाई करू नका वॅक्स लावायची. आता आपली जी ॲब्रो आहे त्याला सोडून आपल्याला स्ट्रिप्स लावून घ्यायची आहे आणि आपल्या हाताने दुसऱ्या हाताने स्किन स्ट्रेच करायची आहे, जेणेकरून स्किनला काही इजा होऊ नये. त्यामुळे स्किन ओढून धरायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, तुमचे जे केस आहेत ते मुळापासून निघणार आहेत आणि जी टॅनिंग आहे तुमच्या कपाळावर तीही निघून जाणार आहे. त्यामुळे कधीही Forehead करताना जर तुम्ही वॅक्सने जर Forehead केला तर अतिशय उत्तम. जर तुम्ही दोऱ्याने किंवा थ्रेडने जर करत असाल तर एकदा वॅक्सने ट्राय करा, जेणेकरून तुमची जी कपाळावरचं जे टॅनिंग आहे तेही कमी होईल आणि जे केस आहेत तेही जातील आणि त्याची ग्रोथ जी आहे ती कमी होईल. बघू शकता आता एक बाजू झालेली आहे, दुसरी बाजू आपण करतो आहोत. बघा, आपण जी स्ट्रिप्स आहे ती सारखी बदलायची आहे, कारण आपली ॲब्रो जी आहे तिथे नवीन स्ट्रिप्स लावायची आहे. कारण जर त्या स्ट्रिप्सला वॅक्स लागलेला असेल तर चुकीने तो आपल्या ॲब्रो जवळही लागू शकतो आणि आपल्या ॲब्रोमधला केस उडू शकतो. त्यामुळे एकदम सावधानतेने आपल्याला हा वॅक्स करायचा आहे.
जिथे जिथे राहिलं आहे तिथे तिथे आपण काढून घ्यायचं आहे वॅक्सच्या स्ट्रिप्सच्या मदतीने. पूर्ण जे टॅनिंग आहे तेही कमी होतं आणि जे केस आहेत तेही कमी होतात. अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. फक्त आयब्रोजवळ थोडंसं लक्ष द्यायचं आहे, कारण जर केस उडाला तर फार विचित्र दिसतं. अशा पद्धतीने आपल्याला स्ट्रिप्स ओढून धरायची आहे, खालून स्ट्रेच करायचं आहे. हे बघा किती केस निघालेली आहेत एका याच्यामध्येच. आता तुम्ही बघू शकता, मग अशी माझ्या कपाळावर खूप सारे केस होते, पण वॅक्स केल्यामुळे Forehead.